नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातील धरणांमधून आतापर्यंत तब्बल 55 TMCहून अधिक पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे मराठवाड्यातील जायकवाडी धरणाने गुरुवारी सकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार 60% पुढे पातळी गाठलेली आहे आणि त्यामुळे पाण्यावरून मराठवाडा विरुद्ध नगर नाशिक यांच्यात होणाऱ्या संघर्षाला किमान या वर्षासाठी तरी विराम मिळालेला आहे. समन्यायी पाणी वाटप तत्वाच्या निकषानुसार पावसाळा संपेपर्यंत जायकवाडी 65% न भरल्यास गोदावरी खोऱ्यातील वरच्या भागातील धरणांमधून विहित सूत्रानुसार पाणी सोडावं लागते. मागील दुष्काळी वर्षात तशी वेळ ओढवली होती तेव्हा जायकवाडीत अपेक्षित जलसाठा झाला नव्हता आणि त्यामुळे मुळा, प्रवरा, गंगापूर, गोदावरी, दारणा, पालखेड समूहातील 22 धरणांमधून 8.99 TMC पाणी जायकवाडीसाठी सोडावं लागलं होतं. यंदा प्रारंभी पावसाने ओढ दिल्याने नाशिक नगरमधील धरणांमध्ये समाधानकारक जलसाठा झाला नव्हता. ऑगस्टमध्ये खऱ्या अर्थानं तो उंचावण्यास सुरुवात झाली, पण दोन्ही जिल्ह्यात जायकवाडीतील अल्प जलसाठ्याची चिंता होती आणि या काळातील मुसळधार पावसानं नाशिक नगरमधील सर्व प्रमुख धरणे तुडुंब भरली. मोठ्या प्रमाणात अतिरिक्त पाणी सोडावं लागलं आणि याचा लाभ जायकवाडीतील जलसाठा उंचावण्यास झाला. बुधवारी दुपारी जायकवाडी धरणात 50.30 TMC म्हणजे 60.61 जलसाठा झाला आहे. जायकवाडीनेही पाणीपातळी गाठल्याने समन्यायी पाणी वाटप तत्वाच्या निकषानुसार नाशिक नगरमधून आता पाणी सोडावे लागणार नाही.